एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
देव श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे माना शरणे मात्रे मान कामना पडते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसंड वक्रतुंड त्रिनयन ग्रासरामाचा. जय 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 शनि देवा जय पदमले देवा आरती ओवाळितो मन भावे करणी सेवा विक्रम साचो बल रास देवनी पावनी सोळानी आकाश. जय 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 शनि देवा जय पदमले देवा आरती
करा. ऐका, आपल्या आपल्या अंतःकरणामध्ये परमार्थाविषयीची थोडी तरी भावना आहे आणि देव आपल्याला प्रत्येक वेळी साह्य होतो, पण देव आपल्याला साह्य होतो हेच आपल्या अजून लक्षात येत नाही. कधी कधी असा अत्यंत संकटात सापडणारा माणूस असू द्या.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहतात navmaharashtra. संपादक Arun Andhale patil. Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील भाळवणी येथे आज शनिवारी शनेश्वर अमावस्ये निमित्त कार्यक्रम संपन्न. भाळवणी येथे शनेश्वर अमावस्ये निमित्त तेलाभिषेक व रुद्राभिषेक संपन्न झाला. त्यावेळी हबप प्रेमानंद शास्त्री वडगावकर यांचे जाहीर प्रवचन झाले. त्यावेळी नवनिर्वाचित आमदार काशीनाथ दाते सर यांचे चिरंजीव श्री मंगेश दाते, श्री सुजितराव झावरे पाटील, पारनेर पोलीस स्टेशनचे PI Samirji Barvakar साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य व भारतीय जनता पार्टी पारनेर तालुका माजी अध्यक्ष श्री वसंतराव चेडेदादा, माननीय संदीप ठुबे, अभिजित रोहोकले, रघुनाथ आंबेडकर, बबनराव डावखर, बाबासाहेब महापुरे, अरुण रोहोकले यांचे हस्ते महाआरती करण्यात आली. त्यावेळी श्री गोविंदशेठ कुंभकर्ण, सागर रोहोकले यांनी भाविकांना महाप्रसादाचे अन्नदान केले. श्री भाऊसाहेब चेमटे साहेब यांचे हस्ते भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करण्यात आले. तसेच श्री नंदुशेठ चेमटे यांनी पिण्याच्या पाण्याचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री BY Rohokale sir यांनी केले. त्यावेळी ॲड संदीप रोहोकले, रमेश रोहोकले, जगदीश आंबेडकर, सुजित आंबेडकर, संतोष रोहोकले, आशू सिंग यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. स्टार प्रमोद जोशी, राजू जोशी यांनी स्टार विधिवत अभिषेक केला.